एका छोट्या गावामध्ये एक आई आणि तिची दोन मुलं राहत होती. त्या आईचं नाव होतं सुमनबाई. दररोज सकाळी सुमनबाईंची दोन मुले त्यांना प्रश्न विचारायची, आई आज जेवायला काय करायचं? त्या आईकडे त्या प्रश्नांची उत्तरं नसायची, कारण घरामध्ये पुरेसं धान्य नव्हतं. ही गोष्ट एका आईची नाही तर भारतातील लाखो आईंची आहे. अशा स्त्रियांसाठी भारत सरकारने 2013मध्ये आणला राष्ट्रीय अन्न सुरक्षा अधिनियम, National Food Security Act 2013. 2013 पूर्वी भारतामध्ये अनेक योजना होत्या. त्यामध्ये सार्वजनिक वितरण प्रणाली, रेशन, मध्यान्ह भोजन, पण या योजना हक्कावरती नव्हत्या. गरिबांना मिळेल तेवढंच धान्य, कधी येईल कधी येणार नाही हे त्या धान्याचं वास्तव. लोक भुकेलेले, मुलं कुपोषित आणि सरकारकडे आकडे वाढत चाललेले. तेव्हा ठरलं, अन्न हे दान नाही तर हा आहे मूलभूत अधिकार. म्हणून भारत सरकारने 5 जुलै 2013 रोजी संसदेमध्ये सादर केला राष्ट्रीय अन्न सुरक्षा विधेयक, जे 29 ऑगस्ट 2013 रोजी कायदा बनला. त्या क्षणी भारतातील सुमारे 80 कोटी लोकांना अन्नाचा कायदेशीर मूलभूत हक्क मिळाला. हा कायदा सांगतो, प्रत्येक नागरिकाला जगण्यासाठी आवश्यक अन्नधान्य सरकारकडून मिळणारच. आणि काही दिवसांनी याच गोष्टींचा फायदा सुमनबाईंना देखील झाला. त्यांना ग्रामसेवकाने बोलवले आणि सांगितले, तुमचं नाव अन्न सुरक्षा योजनेमध्ये आलंय. त्या दिवशी त्यांना कळालं, तांदूळ 3 किलो, गहू 2 किलो आणि ज्वारी 1 किलो. त्या दिवसापासून त्यांच्या घरामध्ये भुकेचा श्राप संपला. तिच्या मुलांना पोटभर जेवण मिळालं आणि शाळेत जाण्याची इच्छा निर्माण झाली. या कायद्याने केवळ धान्य दिलं नाही तर व्यवस्था सुधारली. ग्रामपंचायतींना जबाबदारी देण्यात आली. सामाजिक लेखाजोखा सुरू झाला आणि रेशन दुकानामध्ये बोटाचा ठसा, बायोमेट्रिक्स देऊन धान्य मिळू लागलं. हा फक्त अन्न पुरवठा नाही तर सन्मानाने जगण्याचा अधिकार आहे. राष्ट्रीय अन्न सुरक्षा अधिनियमाच्या काही प्रमुख बाबी. यानुसार अन्नधान्याचा हक्क देण्यात आला. प्रत्येक पात्र व्यक्तीला दरमहा 5 किलो अन्नधान्य स्वस्त दरामध्ये दिले जाईल. तसेच अंत्योदय अन्न योजना, अतिगरीब कुटुंबांना 35 किलो अन्नधान्य प्रति महिना दिले जाईल. या योजनेअंतर्गत महिलांसाठी विशेष लाभ देण्यात आले. त्यामध्ये गर्भवती व स्तनपान करणाऱ्या महिलांना 6,000 रुपयाची आर्थिक मदत व पोषणयुक्त आहार सरकारकडून मिळू लागला. मुलांसाठी अन्न, 6 महिन्यापासून ते 14 वर्षापर्यंतच्या मुलांना अंगणवाडी व शाळेमध्ये गरम आणि पोषणयुक्त भोजन मिळण्याची व्यवस्था करण्यात आली.
तसेच या अधिनियमाअंतर्गत तक्रार निवारण यंत्रणा सुरू करण्यात आली. जर रेशन मिळालं नाही तर या अंतर्गत तक्रार करण्याचा अधिकार देण्यात आला. राष्ट्रीय अन्न सुरक्षा अधिनियम याचे आवश्यक मुद्दे थोडक्यात. याची सुरुवात 5 जुलै 2013 पासून करण्यात आली. याचे उद्दिष्ट गरीब आणि गरजू लोकांना स्वस्त दरामध्ये अन्नधान्य उपलब्ध करून देणे. याचे लाभार्थी ग्रामीण भागामध्ये 75% व शहरी भागामध्ये 50% एवढी लोकसंख्या या योजनेअंतर्गत पात्र झाली. अंत्योदय योजना अत्यंत गरजू कुटुंबांना प्रति कुटुंब 35 किलो अन्नधान्य, त्यामध्ये तांदूळ, गहू व धान्य याचा मासिक पुरवठा होऊ लागला. पात्र व्यक्तींना 5 किलो प्रति व्यक्ती अन्नधान्य दरमहा देण्यात येऊ लागले. गर्भवती व स्तनपान देणाऱ्या महिलांना पोषण व आर्थिक मदत मिळू लागली. अन्न सुरक्षा हा मानवी हक्क असल्याचे अधिनियमामध्ये स्पष्ट मांडण्यात आले. तक्रार निवारणासाठी जिल्हा व राज्य पातळीवर यंत्रणा बनवण्यात आली. अन्न आयोगाची स्थापना करण्यात आली, ज्याचे लक्ष कायद्याच्या अंमलबजावणीसाठी करण्यात आले. TPDS targeted public distribution सिस्टमद्वारे याचे वितरण करण्यात आले. राष्ट्रीय अन्न सुरक्षा अधिनियमाची अंमलबजावणी करताना राज्यांना अनेक अडथळ्यांना समोर जावे लागते. त्यामध्ये प्रामुख्याने लाभार्थ्यांची अचूक ओळख न होणे, सार्वजनिक वितरण व्यवस्थेमध्ये अपारदर्शकता आणि भ्रष्टाचार, धान्य वितरणामध्ये विलंब व गैरव्यवस्था, वेळीच लाभ न मिळणे, वितरण यंत्रणेतील तांत्रिक अडचणी, डिजिटल प्रणालीचा वापर काही भागामध्ये कमी होतो, काही भागामध्ये पोचलेले धान्य निकृष्ट दर्जाचे असणे किंवा पोहोचण्यात अडथळा येणे, स्थानिक पातळीवरील तक्रार निवारण यंत्रणा प्रभावी नसणे. परंतु हे अडथळे दूर करण्यासाठी यावर काही उपाय योजलेले आहेत. त्यामध्ये लाभार्थ्यांची यादी सातत्याने छाननी करणे, PDSमध्ये डिजिटलायझेशन करणे, एक राष्ट्र एक शिधापत्रिका योजनेद्वारे रेशन कार्ड पोर्टेबिलिटी करणे, वितरण प्रक्रियेमध्ये पारदर्शकता आणणे, तक्रार निवारणासाठी ऑनलाईन पोर्टल, टोल फ्री क्रमांक याचा प्रभावी वापर करणे, पुरवठा साखळीचे कम्प्युटरायझेशन आणि ट्रॅकिंग करणे. आज लाखो कुटुंबांना या कायद्यामुळे फायदा झाला आहे. कुपोषणामध्ये घट झाली आहे. मध्यान्ह भोजनामुळे शाळांमधील उपस्थिती वाढली आहे आणि ग्रामीण भारतातील महिलांचा आत्मविश्वास वाढला आहे. सुमनबाईसारख्या लाखो मातांनी आपल्या मुलांना उपासमारीतून वाचवलं आहे.
तरी जशी आपण चर्चा केली तशी काही अडथळे व त्यावर उपाय देखील आहेत. सुमनबाई आज रोज सकाळी आपल्या मुलांसाठी जेवण शिजवते, पण आता तिच्या डोळ्यामध्ये चिंता नाही, समाधान आहे. कारण तिला माहीत आहे, अन्न हे आता सरकारचं दान नाही, तिचा हक्क आहे. हा कायदा केवळ धान्याचा नाही, तर मानवतेचा विजय आहे. भुकेविरुद्ध लढ्यात भारताने उचललेलं सर्वात मोठं पाऊल म्हणजे राष्ट्रीय अन्न सुरक्षा अधिनियम 2013.